श्री स्वामी समर्थ मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये रत्नागिरीत राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ प्रेरणा खाडे या स्वामीभक्तताईंचा अत्यंत अद्भुत, अंगावर रोमांच आणणारा, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. बघा, जेव्हा जेव्हा आपण स्वामींवरती विश्वास ठेवतो, मनापासून आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतो आणि जेव्हा जेव्हा आपण श्री स्वामी समर्थ महाराजांना आपल्या मनापासून आवाज देतो तेव्हा तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज भक्तांच्या हाकेसाठी कसे धावून येतात, भक्तांवरती आलेली मोठ्यातील मोठी संकटं कशी दूर करतात आणि त्यांच्या जीवनात जे चमत्कार घडवतात हे प्रत्येकाला आज या ताईंच्या अनुभवातून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिलं नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सुरुवात करूयात आपण आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, नमस्कार. सर्वप्रथम या सृष्टीचे चालक मालक श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. मी प्रेरणा खाडे आणि मी रत्नागिरीमध्ये राहते. खरं तर शून्य झालेलं माझं आयुष्य, सगळं काही संपलं होतं. आज मी जी काही आहे किंवा जी काही आज मी तुमच्याशी बोलतीये ते फक्त आणि फक्त स्वामींमुळे. सगळं हरलं होतं, सगळं काही संपलं होतं. खरं तर मी स्वतः मरणाला शोधत होते. कितीतरी वेळा आत्महत्येचा मी प्रयत्न करत होते. पण ते म्हणतात ना, स्वामी सेवा आपल्या आयुष्यात यायला खूप मोठे नशीब लागतात, अगदी तसंच काही. कदाचित ही स्वामी सेवेची शिदोरी माझी बाकी होती आणि त्यामुळे स्वामींनी प्रत्येक वेळी मला तारलं.
कारण ही स्वामी सेवा माझ्याकडनं घडायची होती आणि त्यामुळे स्वामींनी मला मरणातून वाचवलं. मी कुठल्याही प्रकारच्या स्वामी सेवेत किंवा कुठल्याही देवधर्मात नव्हते. सकाळी उठल्यानंतर देवघरात दिवा लावणे, तिथे उदबत्ती लावणे, देवांना सुंदर फुलं लावणे, इतकंच काय ते होतं. माझा विश्वास नाही असं नाही, पण मला वेळही नव्हता. कारण मी एका ठिकाणी जॉबला जायचे. सकाळी घरातून आठ वाजता मी घराबाहेर पडायचे, संध्याकाळी पाच वाजता सुट्टी व्हायची, मात्र घरी यायला आठ व्हायचे. त्यामुळे पूजापाठ करायला वेळच नव्हता. त्याच दरम्यान माझ्या पतीला कॅन्सर डिटेक्ट झाला आणि आमच्या हातापायीखालची जमीन सरकून गेली. खरं तर काय करावं सुचत नव्हतं. असंख्य प्रयत्न केले, सगळं हॉस्पिटल फिरवले, मात्र बघता बघता फर्स्ट स्टेजचा कॅन्सर सेकंड स्टेजला गेला, मात्र माझ्या पतीला कुठेही फरक आला नाही. त्यांच्या या आजारपणासाठी आम्ही असंख्य लोकांकडून मदत घेतली, कारण खर्चही खूप मोठा होता. डॉक्टरांनी इमर्जन्सी सर्जरी सांगितली होती आणि त्यासाठी तब्बल तीस लाख रुपये हवे होते. अगदी आठ दिवसात तीस लाख रुपये कुठून आणायचे हा मोठा प्रश्न. आम्ही ज्या घरामध्ये राहायचो ते घर आम्ही गहाण टाकलं. होते नव्हते ते दागिने आम्ही मोडले. यांच्या मित्रांकडून, नातेवाईकांकडून जशी जमेल तशी मदत घेतली. शेवटी यांचं ऑपरेशन झालं, पण ते ऑपरेशनसुद्धा अनसक्सेस झालं. पैसा गेला, मात्र कॅन्सर जो होता तो सुद्धा बरा नाही झाला. आता काय करावं सुचत नव्हतं. त्याचवेळी मी माझा जॉबसुद्धा सोडला, कारण यांची काळजी घ्यायला, यांच्याकडे लक्ष द्यायला कुणीच नव्हतं. एका पॉईंटला यांच्या नाकातोंडामध्ये नळ्या टाकल्या होत्या, सगळं यांचं करावं लागत होतं आणि त्यामुळे मला कामावर जाऊन चालणार नव्हतं. जवळपास एक वर्षभर मी जसं जमेल तसं हँडल करत होते. मी यांना उठवण्यापासून, स्वतः अंघोळ घालण्यापासून सगळं मी एकटीने करायचे. मात्र एक वर्ष पूर्ण झाल्यावरही यांच्या कुठल्याही प्रकृतीमध्ये सुधारणा होत नव्हती. तिथे मी हतबल झाले. खरं तर गहाण टाकलेलं घर होतं, थोडंसं काढलेलं कर्ज होतं, हे सगळं कसं फेडावं हा मोठा प्रश्न. लोकं दारात पैसे मागायला यायची, त्यात हॉस्पिटलला जायला, यांना चेकअपला न्यायलाही माझ्याकडे पैसे नव्हते. या परिस्थितीला मी इतकी कंटाळले होते की अक्षरशः मी आत्महत्येचा विचार केला. एके दिवशी गुरुवारच होता. सकाळी उठले, अंघोळ झाली, म्हटलं आता हे सहन होत नाही, आपण स्वतः काहीतरी करून मरून जायचं. निश्चय पक्का केला. संध्याकाळी साडेचार पाच वाजले असतील आणि त्याच दरम्यान मी आमच्या बेडरूममध्ये असणाऱ्या फॅनला माझी साडी टाकली.
आता पण गळफास घ्यायचा असे मी मनाशी ठाम केले आणि अगदी त्याच तयारीत असताना न कळत कधीही न चालणारे किंवा इतक्या दिवसांमध्ये बेडवरून न उठणारे पती माझ्या जवळ आले. मी काय करतीये हे त्यांना कळून चुकले आणि ते माझ्यासमोर ढसाढसा रडले. मग त्या दिवशी मला खूप वाईट वाटलं. या आलेल्या परिस्थितीला सामोरं जाऊयात असे मी माझ्या मनातच ठरवले. जेव्हा मी त्यांना विचारले की तुम्ही नकळत तुम्हाला तर उठता पण येत नाही, सगळं मीच तुमचं करते, मग तुम्ही अचानक इथपर्यंत कसे आलात? तेव्हा ते मला म्हणाले, अगं मी आता झोपलो होतो तेव्हा मला त्या झोपेतच एक स्वप्न पडले. त्यात भगवे वस्त्र काढले घातलेले एक बाबा होते. ते बाबा मला सांगत होते की तू तुझ्या पत्नीजवळ जा. त्यांनी तीन वेळा मला झोपेतून उठवले आणि त्यांनीच मला हिंमत दिली म्हणून मी इथपर्यंत आलो. ताई म्हणतात, हा काय चमत्कार आहे आणि हे असले काही स्वप्न आहे, कारण मला स्वामी कोण काहीही माहिती नव्हते, पण एक अदृश्य शक्ती जे त्यांना इथपर्यंत घेऊन आली होती हे मला कळून चुकले. मग त्याच्यानंतर काही दिवस निघून गेले. जे काही आमचं सुरू होतं ते सुरूच होतं. एके दिवशी आमच्याच गावातले जे सरपंच आहेत, ज्यांच्याकडे आमची जमीन गहाण आहे, ते पैसे मागण्यासाठी आले. पैसे नव्हते हे कळाल्यानंतर त्यांनी खूप लोकांसमोर आमचा अपमान केला. खरं तर तो अपमान मला सहन होत नव्हता. त्या दिवशी पहिल्यांदाच मी देवघरासमोर बसले आणि देवघरात ज्या काही देवांच्या मूर्त्या होत्या तर त्या देवघरातील मूर्त्या सगळ्या मी एकत्रित एका कापडात बांधल्या आणि मी त्याची पोटली तयार केली आणि कपाटात ठेवली. म्हटलं देवबीव काहीच नसतो, रोज दिवा लावून काही फायदा होत नसतो, हा फक्त दगड आहे, हे फक्त धातू आहे, कारण देव असता तर त्याने काहीतरी चमत्कार केला असता, असं मी सहज म्हटले. आणि त्याच रात्री मला स्वप्नात स्वामी समर्थ दिसले, जे मला म्हणत होते, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, मी तुझ्या सोबत आहे. जेव्हा सकाळी मला जाग आली, ते स्वप्न मी माझ्या पतीलाही सांगितले, तेव्हा तेही मला म्हणाले, अगं जे माझ्या स्वप्नात बाबा येतात ते पण मला असंच म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मग त्याच्यानंतर एक दोन दिवसामध्ये मला कळालं की श्री स्वामी समर्थ महाराजांचे हे वाक्य आहे. मग तिथून मी यूट्यूबला असं शोधू लागले, स्वामींची माहिती घेऊ लागले. मग महाराज अक्कलकोटचे असं बरंच काही मला मिळालं. आमच्याच घरापासून जवळपास एक पाच ते सहा किलोमीटरवरती एक स्वामींचा मठ आहे. त्या दिवशी स्वामींच्या मी मठात गेले. तिथून नकळत स्वामी सेवा माझ्या आयुष्यातील आली. स्वामींची मूर्ती मी माझ्या घरामध्ये आणली आणि मग स्वामी सेवा करू लागली. मग स्वामी सेवा करत असतानाच काही महिने निघून गेले. त्या प्रार्थनेत, त्या सेवांमध्ये मला बराच अनुभव आला.
जिथे माझे पती बरेच होऊ शकत नव्हते किंवा सेकंड स्टेजला असणारा त्यांचा कॅन्सर आता कमी होऊ शकत नव्हता, हे कुठेतरी आम्ही मनाशी ठाम केलेले, तिथे त्यांचे रिपोर्ट नॉर्मल यायला लागले. त्यांना स्टमक कॅन्सर होता, जे सहजासहजी लवकर क्लिअर होणं शक्यच नव्हतं. पण तुम्हाला सांगते, एवढे प्रयत्न करून जिथे काही घडलं नव्हतं तिथे स्वामींमुळे मात्र एक तीन महिन्यामध्ये यांचा जो कॅन्सर होता हा कॅन्सर पूर्णतः नष्ट झाला. त्यानंतर मग ते चालायला लागले, फिरायला लागले, सगळ्या गोष्टी नॉर्मल झाल्या. आता हे तर व्यवस्थित झाले, पण हाताला काहीतरी धंदा असावा, पै चा खिशामध्ये चार पैसे असावे असे वाटायचे, कारण कर्ज फेडायचे होते, गहाण टाकलेलं घर, जमीन सोडवायची होती, पण त्यासाठी मार्ग मिळत नव्हता. मग त्यावेळी पहिल्यांदाच मी स्वामींची अकरा गुरुवारांची सेवा सुरू केली. शिवाय दररोज मी स्वामींच्या समोर बसून गुरुचरित्रातील अठरावा, एकविसावा हे दोन अध्याय वाचायचे आणि त्याच्यासोबतच मी एक मांडी स्वामी सारामृत पारायण करायचे. रोज मी दोन तास सेवेसाठी द्यायचे. दोन तासामध्ये माझ्या ह्या सगळ्या सेवा पूर्ण व्हायच्या. असं जवळपास एक महिना पूर्ण झाला आणि त्या एका महिन्यानंतर माझ्या पतीचा एक मित्र आहे जो त्यांच्या सगळ्यात जवळचा आहे, त्याचे नाव राजेश. त्यांनी यांना फोन केले की आपल्याच तालुक्यामध्ये एक मोठी फॅक्टरी सुरू होत आहे, म्हणजे खूप मोठा प्रोजेक्ट आहे आणि तो आपल्या जमिनीलगतच आहे. जर तिथे आपण एखादा व्यवसाय सुरू केला तर चांगल्या पद्धतीने आपल्याला नफा मिळेल. जे काही भांडवल आहे ते मी गुंतवतोय, फक्त तुझी जागा मला दे. ताई म्हणतात, मग आम्ही त्या क्षणात त्यांना होकार दिला. सुरू झालं. सुरुवातीला आपण एक छोटंसं हॉटेल दुकान सुरू करू असं आमचं ठरलं. बघता बघता आम्ही सगळं काम पूर्ण केलं. सगळं भांडवल म्हणजे जो पैसा होता तो यांच्या मित्राने तिथे लावला होता. गुरुवारच्या दिवशी त्याची ओपनिंग झाली आणि मग त्याच्यानंतर आमचा छोटासा हा व्यवसाय सुरू झाला. सुरुवातीला आम्ही वडापाव, चहा आणि साध्या सोप्या ज्या गोष्टी लागतील तर त्या आम्ही तिथे विकायचो. पण त्याच्यानंतर मात्र तिथे अजून दुसरी एक मोठी कंपनी सुरू झाली आणि मग त्यामुळे तिथल्या बऱ्याच ऑर्डरी मिळू लागल्या. सकाळ, दुपार, संध्याकाळ. सकाळी एक पंधराशे, दुपारी पंधराशे आणि रात्री म्हणजे संध्याकाळच्या वेळी अठराशे असे आमच्याकडनं वडापाव सेल होऊ लागले. मग आम्हाला दोघांना हे आवरत नव्हतं. आम्ही अजून दोन मुलं कामाला ठेवली. त्याच्यानंतर मिसळपाव, पावभाजी, डोसा हे सगळे पदार्थ आम्ही त्याच्यामध्ये ॲड केले. मग त्याच्यानंतर जेवणाची डिमांड वाढू लागली. मग आम्ही जेवण म्हणजे लंच वगैरे सुरू केलं. तसंच जो दुकान आमचा अत्यंत छोटा होता त्यामध्ये किराणा माल आम्ही भरला. मग असं करून जवळपास सहा महिन्यामध्ये आमच्या छोट्याशा टपरीचं मोठ्या हॉटेलमध्ये रूपांतरित झालं. जिथे आमच्याकडे रुपयाही नव्हता, जिथे आमच्याकडे अगदी अन्न आणायला एक पैसा नव्हता, तिथे आज आम्ही लाखो रुपये कमावतोय. आता आमची त्याच भागामध्ये सहा दुकानं आहेत, स्वतःचे सहा स्टॉल आहेत, जिथे आमचे जेवण आणि बाकीच्या सगळ्याच फॅसिलिटी अवेलेबल आहेत. ही फक्त स्वामींची कृपा होती, कारण वेळोवेळी स्वामी आम्हाला दृष्टांत देत होते. आजही मी स्वामींचे गुरुवार निरंकार करते. आजही न चुकता मी सारामृत वाचते. स्वामींच्या सेवांनी बळ दिलं. स्वामींच्या कृपेने आमचं कर्ज जे होतं ते नील झालं. आज कसलीच कमतरता नाही आहे. आज कुठल्याही प्रकारची आमच्या आयुष्यामध्ये कमी नाही आहे. हे सगळं स्वामींनी जुळवून आणलं. जिथे संपलेलं आयुष्य होतं तिथे स्वामींनी आम्हाला सावरलं. माझ्या पतीला जीवनदान दिलं, पैसा दिला, कर्जमुक्ती दिली, सगळं काही स्वामींनी आमच्या आयुष्यात चांगलं केलं. खरंच ते म्हणतात ना की स्वामी सेवा आपल्याला मिळायला आपले खूप भाग्य लागतात. आता असंच वाटतंय की ही स्वामी सेवा मिळायला काहीतरी मागच्या जन्माची पुण्याई असावी, त्याशिवाय ही सेवा घडलीच नसती. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, अत्यंत अद्भुत, अंगावर रोमांच उभे करणारा हा दिव्य अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर नक्कीच शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.